आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंतचे स्वप्न पाहण्याचं बाळगडू ह्या महाराष्ट्राच्या मातीनं प्रत्येक तरुणाला दिलंय. ते स्वप्न आपण आपल्या अंगी किती अंगीकारतो यावर खरी आपली स्वतःच्या आयुष्याची दारोमदार अवलंबून. उपाध्यक्ष म्हणून बोलत असताना जी ताकद लागत असते, जो कॉन्फिडन्स आहे, हा सुद्धा आपल्याला एक वाखाणण्याजोगा आणि अनुकरणीय आहे. त्यांनी स्वप्न कसं पाहावं, माणसाने कसं जगावं आणि जीवन जगत असताना इतरांना कसं जगवावं, अन्यायाविरुद्ध कसं लढावं आणि जगता जगता माणसांना कसं उभं करावं, हे स्वप्न जेव्हा मासाहेबांनी आणि शहाजी राजांनी जेव्हा त्या राजमुद्रेच्या माध्यमातून दाखवलं, मला असं वाटतं असंच काही स्वप्न जाधवर सर तुम्ही लेकराला दाखवलेलं आहे. कारण जी राजमुद्रा आहे सगळ्यांना ते शब्द माहिती आहेत, प्रतीपचंद्रलेखे ववर्धिष्णूर विश्ववंदिता शाहसुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आज छोटी इन्स्टिट्यूट, नंतर मोठी, नंतर इंटरनॅशनल, आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंतचे स्वप्न पाहण्याचं बाळगडू ह्या महाराष्ट्राच्या मातीनं प्रत्येक तरुणाला दिलंय. ते स्वप्न आपण आपल्या अंगी किती अंगीकारतो यावर खरी आपली स्वतःच्या आयुष्याची दारोमदार अवलंबून. कसा विचार करावा याचं सुंदर आणि उत्तम उदाहरण मी शार्दूलकडे बघून बघते आहे. तरुणांनी कसं विचार केला पाहिजे, कसं आयुष्याकडे बघितलं पाहिजे. आणि म्हणून आज ह्या पुरस्काराचा स्वीकार करत असताना मनस्वी आनंद जेव्हा होतोय तेव्हा आयुष्याचे काही पानं देखील मला इथं उलगडली करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण म्हणतो महिला म्हटलं की आज इतक्या ह्या मांदियाळीमध्ये एक महिलेचा सुद्धा सत्कार आहे. इथं मुलीसुद्धा जास्त प्रमाणात आहेत जाधवर सर. नारी शक्ती, मातृशक्ती जेव्हा पेटून उठते आहे, शार्दूल जेव्हा आता पुढं पाऊल टाकणार आहे, ही शक्ती खूप कणखर आहे, काटक आहे, प्रतिभा तुझ्यासोबत आहे, आईसाहेब आहेत. आणि हे सगळं असताना ही जी सॉफ्ट पॉवर म्हणा आपण वेगळ्या पद्धतीने आपण जे स्वप्न बघतो, माझ्याही अंगी तसं आलेलं आहे. ज्यांच्या घरामध्ये where he is born, nurture and culture is very important. ज्याला म्हणतो आपण कुठं जन्माला येतोय, आपल्या हातात नाही पण आपल्याला वातावरण कसं मिळतंय. आज आयुष्याची पानं जेव्हा आपण उलगडली, सहज आपण आयुष्याचं सिंहावलोकन केलं तर माझ्या मुलींसाठी मी इथं सांगेल की माझे वडील एस जी पी पी होते, मुंबईला होते पंचवीस वर्ष, आणि त्यांच्या ह्या सर्व्हिसच्या दौरान अतिशय संवेदनशील माझी जी आई की आम्हाला लिहायला, वाचायला, व्यक्त करायला, आणि ज्या घरामध्ये पाच भावंड आहेत, सगळे आता उच्च विद्या विभूषित आहेत, निर्व्यसनी आहेत, देशप्रेम असं करणारे आहेत, राष्ट्रभक्त आहेत, हे सुद्धा मला विशेष मला इथे सांगावंसं वाटतं. म्हणून जीवनाचा पाया जेव्हा आपण भक्कम असं म्हणतो की सामाजिक बांधिलकी, आपल्याला राष्ट्राबद्दल असणारं जी कणव आहे, तर त्यामुळेच आईने जेव्हा आपल्याला असं बाळकडू दिलेलं आहे आणि डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी त्यांच्या जीवनावर देखील मी एक चित्रपट केलेला आहे, तो ज्ञानगंगेचा भगीरथ. जाधवर साहेबांना मी त्याची लिंकसुद्धा टाकली आहे. There are so many things but it's okay. तर ह्या अशा आयुष्यामध्ये जे महामानवांना आपण जवळून बघत असतो, जवळून बघत असताना आपण त्यांना एक प्रकारचं आपल्या मनामध्ये कसं अंगीकारायचा हा प्रयत्न जर आपण केला, आपण जे शिक्षण घेतलं त्याचं अप्लाइड शिक्षण जर आपण केलं तर मला असं वाटतं आयुष्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी ह्या सहजपणे साध्य करता येतात. ए पी जेंचे अनेक उदाहरण शार्दूलने दिले. मला असं वाटतं उपाध्यक्ष म्हणून बोलत असताना जी ताकद लागत असते, जो कॉन्फिडन्स आहे, हा सुद्धा आपल्याला एक वाखाणण्याजोगा आणि अनुकरणीय आहे. ए पी जे असंही म्हणायचे की ignited minds are more powerful than any thermonuclear weapons. आपण म्हणतो ना प्रज्वलित मन, तर प्रज्वलित मन, मन केव्हा प्रज्वलित असणार आहे? मला असं वाटतं की जे गरीब क्षेत्रातले आहेत, गरिबी मी, मी असं म्हणणार नाहीये, गरीब इन the sense की ज्यांच्याकडे जाधवर सर काहीच नाही आहे ना, ती मुलं जास्त करतात. ज्यांच्याकडे आयतं तुम्हाला ताटं वाढून दिलेले आहेत ना, they are they are not, म्हणजे एवढं असेलही कदाचित शार्दूलसारखं कदाचित वेगळं उदाहरण असेल, परंतु मुलांना लाथ मारेल तिथे पाणी काढेल अशी धमक त्याच्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी टुबे साहेब आहेत, भूषण अंबाडकर आले आहेत, माझे बरेचसे इथं ओळखीचे लोक इथे आलेले आहेत. बारा वर्षांपासून बत्तीस वर्षांपासून असा जो हा प्रवास आहे की एटी फोरमध्ये माझं लग्न झालेलं आहे, चार नातू आहेत, मुलं सगळे डॉक्टर्स आहेत, सून वगैरे. प्रतिभाशी बोलताना तोच वेळ मी घेतला होता घरामध्ये. तर ज्यावेळेस आपण एखादं कुटुंब आपल्या पाठीशी उभं राहतं आणि प्राचार्य झाल्यानंतरही आपण म्हणतो की कुटुंब आणि करिअर हे मुलींसाठी मी सांगते हे साधता येतं. आज वेळ झाल्यानंतर, वय झाल्यानंतर लग्नाची जी एक ट्रेंड जो आलेला आहे, think over that once again, it's not a thing, everybody supportive in the hand. प्रत्येकजण आता कुटुंबामध्ये सपोर्टिव्ह असतं आणि म्हणून योग्य वेळावर जर करायचं असेल तर you can go for, हे सुद्धा ऑप्शन हे खूप चांगलं आहे. आपण जेव्हा घराला जेव्हा शिक्षित आई जेव्हा लाभते आहे तर ज्यावेळेस हे जे मॅनेजमेंटचा जो विषय आहे, मला हा सुद्धा म्हणावासा वाटतो की बऱ्याच वेळेस असं वाटतं की महिला आहे, तर मला असं वाटतं महिलेजवळ एक उत्तम मॅनेजमेंट आहे, ती वर्क मॅनेजमेंट, इमोशन, तिचं जे काही टाईम मॅनेजमेंट हे सगळं ती करू शकत असते. आणि त्याचं उदाहरण मी स्वतःकडे मी बघते आहे, पण ज्याला सेल्फ मेड आपण असं म्हणतो. आणि म्हणून शिक्षण आणि करिअर याच्यामधल्या संधी, जसं तुकोबाराय असं म्हणतात की असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. Nothing is impossible in the world, you can, म्हणजे तुम्ही उभं राहा, सुरू करा, स्टार्ट करा. आपण असं स्वतःला असं म्हणतो, if I can then I can, if I cannot I cannot. He simple एक थेरी आहे, रेमेडी आहे प्रत्येकाच्या आयुष्याची. आणि म्हणून हे सगळं काही आपण साध्य करत असताना आपल्या आयुष्याची दारोमदार, मला असं वाटतं जेव्हा आई आपली गुरु असते, पहिलं बोट घेऊन आपल्याला ती चालायला शिकवते, बोलायला शिकवते. आपले वडील जे आपल्याला आर्थिक आणि आपल्याला दिशा देण्याचं कार्य करतात, त्याच्यानंतर शिक्षक. आणि म्हणून शिक्षक जो असा असतो की शिक्षक के हित में ज्याला म्हणतो, जेव्हा समाज असतो, समाज राष्ट्र के हित में शिक्षा, शिक्षा के हित में शिक्षक और शिक्षक के हित में समाज, ही त्रिसूत्री ही सुद्धा आपल्याला समजली पाहिजे. आणि म्हणून ज्याला म्हणतो की आपण त्याच्या गोदमध्ये काय प्रलय आणि हे पूर्ण निर्माण हे त्याच्या गोदीमय पलते हे असंही आपण म्हणतो. आणि हे सगळं काही करत असताना मला असं वाटतं इथं माझ्या ज्या मैत्रिणी बसलेल्या आहेत साऱ्याच कळ्यात जागत असतो विश्वास फुल होण्याचा, मातीवरचा वतन वारसा आभाळावर कोरण्याचा. असं काहीच नाही की हा ग्रामीण आहे, शहरी आहे, पुण्यातला, मुंबईतला आहे, ट्रायबलमधला आहे, असं काहीही नसतं. आणि म्हणून आपण आपलं जीवन जगत असताना शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या संस्काराचा वसा आणि वारसा टिकत ठेवण्यासाठी आपल्या देशासाठी आपण काय करू शकतो. प्राचार्य म्हणून काम करत असताना मला अभिमान वाटतो की माझा एक विद्यार्थी ऑलिम्पिकमध्ये जाधव म्हणून, प्रवीण जाधव म्हणून आता ऑलिम्पिकमध्ये तो आर्चरीमध्ये झालेला होता. एक ज्याला पुरस्कार जो असतो दादासाहेब यांच्या नावाने जो आहे आता शिवछत्रपती पुरस्कार जो आहे तो पण माझ्या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरचे विद्यार्थी आपण घडतो. गरज काय असते बेटा, मला एक एक मला सांगायचं आहे की मुलांना शिक्षकांनी प्रेमाने आणि रागाने दोन्ही प्रकारे पाठीवर थाप, रागाने इन the sense की त्याला समजलं पाहिजे की कशासाठी रागवलं आहे, कारण त्याचे रिपल्केशन्स आता याने सांगितले. आपण ज्यावेळेस एखादी थाप, माझे शिक्षक मला ह्या क्षणी जेव्हा आठवतात, खरोखर किती छान बोललीस, किती छान उत्तर दिलंस, असं जर एखाद्या शिक्षकाने, तुम्हीही आठवा तुमच्या लहानपणी एखादं झालं असेल तर तुम्हाला तो शिक्षक, तो विषय आणि त्या शि त्या शिक्षणासाठी असणारी तुमची उपस्थिती, तुमची बघा त्याची गोळाबेरीज तुमच्यासमोर लगेच पटकन समोर येणार आहे. त्यामुळे आपल्या शिक्षकांनी देखील आपल्या विद्यार्थ्यांशी कसं वागावं, विद्यार्थ्यांनी शिक्षकांना कसा रिस्पॉन्स द्यावा, समाजामध्ये शिक्षकांच्या प्रती असणारं जे काही वातावरण आता ते दिसतं आहे, ही एकमेकांची एकमेकांवर दोघांना व्हाईस वर्सा अशी ही सायकल आहे. आणि म्हणून ही सायकल जर आपल्याला पुढे जायची असेल तर प्राचार्य म्हणून काम करत असताना कंटिन्युअस तीन वेळेस ए ग्रेडचं प्राचार्य मिळवलेलं आहे. आता ही काही आपण हे काही मोठेपणा सांगण्याची गोष्ट नाही आहे. Those who R workaholic, ज्याला समजतंय की मला नेमकं काय करायचं आहे, मी त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी नियोजन आहे, पर्स्पेक्टिव्ह प्लॅन आहे, प्रत्येकाच्या लाईफचा आहे. जर माझं वय आता साठीच्या जवळ आलेलं आहे तर माझ्या लाईफचा प्लॅन मी आता काय करायला पाहिजे हे माझ्या हातात आहे. आणि म्हणून तो आज तुम्ही जर स्वतःची ब्ल्यूप्रिंट जर तयार केली आणि त्या दिशेने शार्दूलचं ज्याला क्वालिफिकेशन मी बघितलं, ॲक्च्युली त्याचे ओपन पूर्ण विंडोज ओपन आहेत, नथिंग. म्हणजे मला असं वाटतं की सगळीकडे जे विजनरी जे लागत असतं की आज मी नेमकं इथे काय पेरलं पाहिजे म्हणजे उगवलं पाहिजे. शेवटाकडे मी येते की आपली ही मेंदू आहे ना, एक मेंदूची शेती करण्याचं काम शिक्षक करतो. बरेचसे भूमिपुत्रांचे, आपले शेतकरी पुत्र बरेच या ठिकाणी असतात जाधवर सर, तर ह्या ठिकाणी बऱ्याच वेळेस मला असं वाटतं की मेंदूची शेती जेव्हा करायची असते ना तेव्हा अविवेकाचं, अनिश्चिततेचं आणि अविश्वासाचं, गैरसमजाचं तण आपल्याला उपटून टाकून त्या ठिकाणी जर शुद्ध बीजारोपण जर आपण केलं आणि जे स्वप्न जर एखादं पेरलं तर निश्चितच त्या स्वप्नाला सुंदर अशी फळं येणार आहेत. माझा हा पुरस्कार मी माझ्या आईच्या चरणी अर्पण इथं करते आहे, जिने मला घडवलं, ती होम मेकर माझी आई. Thank you, thanks a lot giving me this opportunity to speak.
धन्यवाद.